सूर्योदय न्यूज, आवाज महाराष्ट्राचा.
पंकजा मुंडे यांचे पीए अनंत गर्जे यांची पत्नी डॉक्टर गौरी पालवे गर्जे यांनी वरळीतील घरात आत्महत्या केली. मात्र ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप कुटुंबियांकडून केला गेला. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. गौरी गर्जेच्या आत्महत्येनंतर धक्कादायक आरोप केला जात आहे. पंकजा मुंडे यांनीही आपली भूमिका स्पष्ट केली असून पोलिसांनी योग्य ती कारवाई करावी असे त्यांनी म्हटले. गौरी गर्जेंच्या आत्महत्येनंतर 3 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. मध्यरात्री वरळी पोलिसांनी गौरी पालवे हिचा पती आणि पंकजा मुंडेंचा पीए अनंत गर्जेला अटक केली असल्याची माहिती मिळते. मात्र या प्रकरणातील अजून 2 आरोपींना पोलिसांनी अटक केली की नाही याबद्दल माहिती मिळू शकली नाही. मिळालेल्या माहितीनुसार रात्री 1 वाजता अनंत गर्जेला वरळी पोलिसांच्या पथकाने अटक केली. गौरी गर्जे हिला रुग्णालयात स्वतः अनंत गर्जे घेऊन गेला होता. या दरम्यान त्याने तिच्या आई वडिलांना फोन करून गौरीने आत्महत्या केल्याचे सांगितले. हेच नाही तर त्याने या दरम्यान पंकजा मुंडेंच्या दुसऱ्या एका पीएलाही फोन केला होता. त्याने गौरीने आत्महत्या केल्याचे सांगितले आणि तो रडत होता. पंकजा मुंडेंनी याबद्दल त्यांच्या कार्यालयातून प्रसिद्ध करण्यात आलेल्या पत्रात उल्लेख केला. गौरी गर्जे हिच्या कुटुंबियांकडून अनेक गंभीर आरोप अनंत गर्जे आणि त्याच्या बहीण भावावर करण्यात आले. किरण इंगळे नावाच्या महिलेसोबत अनंतचे अफेअर सुरू होते आणि ते याची कल्पना गौरीला लागली. यावरून दोघांमध्ये प्रचंड वाद सुरू होता. हेच नाही तर गौरीने त्याला माफही केले होते. मात्र तो चॅटिंग करत असल्याचे तिच्या लक्षात आल्याने ती त्रासात होती. हेच नाही तर गर्भपाताचा एक रिपोर्टही गौरीला मिळाला होता, ज्यामध्ये पतीच्या नावे अनंत गर्जेचे नाव होते. गौरीने या सर्व गोष्टींची कल्पना आपल्या कुटुंबियांना दिली. गौरीला अनंतने अनेकदा मारहाण केल्याचेही कळतंय. गौरी आणि अनंत यांच्यातील सततच्या वादानंतर अचानक गौरीचे आई-वडील बीडहून थेट त्यांच्या घरी पोहोचले.